सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. लग्नाचे आमिष दाखवून तब्बल तीन वर्ष बलात्कार करण्याची धक्कादायक घटना कुडाळ तालुक्यातील सरंबळ येथे घडली आहे. या घटनेतील आरोपीला पकडून कुडाळ येथील न्यायालयात हजर करण्यात आलंय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आरोपी प्रज्योत प्रदीप नाईक याचे एका मुलीशी प्रेमसंबंध होते. हा युवक धमकी देऊन जबरदस्तीने त्या मुलीशी शारीरिक संबंध ठेवत होता. यातून ती मुलगी गर्भवती राहिली. दोन हजार सोळा मध्ये तिला गर्भपात करण्यास भाग पाडले. त्यानंतर या मुलीने लग्नाची मागणी केली, मात्र लग्नाचे आमिष दाखवून तो जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवत होता. यानंतर त्या मुलीला फसवून दुसऱ्या मुलीशी विवाह केला. यानंतर त्या मुलीने शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिला. जर का संबंध ठेवले नाही तर तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे या मुलीने कुडाळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. रात्री साडेबारा वाजता कुडाळ पोलिसांनी प्रज्योत प्रदीप नाईकला अटक केली. कलम तीनशे शहात्तर व कलम चार अन्वये आरोपी नाईकवर अटकेची कारवाई करण्यात आली. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गायत्री पाटील करत आहेत.